मी कधीपासून इथे थांबली.
माझी बाबू घे माझी बॅग.
5 दिवसाला चाललोय आपण, 10 दिवसाला नाही चाललो.
तुला माहिती आहे त्याने किती चालवलं मला रिक्षावाल्याने. वाव, इथे गणपती बसलाय. बोली मावशी श्रेयूला पाठव ग. आलो आपण. घे दीदीची बॅग. तुला माहितीये मी सकाळपासून ये आम्ही चाललो आहो फिरायला.
आमचं काहीच आवरून नाही झालं.
मी ठाण्यावरून आली आणि तुमचं अजून काहीच नाही आवरून झालं का?
काहीच नाही झालं. बॅग पण भरून नाही झाली.
असं का?
बेबीला भरत होती ना आई.
दिवसभर रात्रीपासून?
नाही, रात्री आम्ही झोपलो आणि मग सकाळी 11 वाजता येणार आहेस ना बाबा? 11 वाजून गेले असते.
मग येतील ना आता?
हा, मग बॅग भरायची. आणि त्याला मग सकाळपासून खायलाच झालं.
असं का?
सकाळी त्याने वडे खाल्ले, मग आता त्याने डोसा खाल्ला, मग तर आता टीव्ही लावून दिला.
हो, आता ह्यांचे जिने, एवढे जिने चढायचं. आता घे तू.
काय
ये दम लगा के. त्याने मूर्खाने मला. आम्ही ट्रिपला निघालोय आणि इकडे डोसा करते मी. सगळ्यांच्या आवरावर चालली आहे खूप फास्ट. 1 वाजता आम्हाला निघायचं होतं पण आम्हाला उशीर झालाय. Let's go to Hampi. Specially on demand सगळ्यांचं की व्लॉग रेडी करा, असंच नका करू.
एवढंसं दूध पुरेल काय त्याला?
आता ते बाटली बिटली आणले का? सगळे लोक केलं का? फॅन बिल घालवलं, लाईट TV घालवलं, गाड्या बिड्या बंद
हो, केलंय केलंय.
फॅन फॅन
चलो. नाही जा, बंद कर, जा फॅन बंद कर. <laughs> फॅन चालते.
चालायचं.
चलो गणपती बाप्पा, उंदीर मामा की.
मोरया. जय. ते बघ ताई एवढूशा जागेत बसली ती.
ये
आमची दीदी हॅपी आहे.
हो.
डोंगरांपाशी आलो.
हॅलो,
हाय.
तर आपण कुठे पोहोचलो?
आपण आता दुकानाजवळ पोहोचलो, वेदांत दुकान.
दुकान नाही गे,
रस्त्यावर पोहोचलो आपण. मग कुठे पोहोचलो?
नाही, आता आपण कुठे जाणार आहोत?
आता आपण Kolhapur ला जाणार आहोत.
हा, तसं बोलते, तसं कुठे पोहोचलोय असं बोलते.
अच्छा.
तर आता आम्ही ज्योतिबाला जाणार आहेत. ज्योतिबा नाही तर मग महालक्ष्मीला. तर आम्ही स्टेसाठी जागा बघितली आहे आणि इथे ह्या मॅडमला खूप भूक लागते, कधी काय होतं कधी काय होतं, काय ना काय होत असतं. मग ती आता तिला थंडी पण वाजते, मग तिच्यासाठी VIP, मग तिच्यासाठी आम्ही इथे आलो, तिला वडापाव नाश्ता करायचा आहे.
नो VIP.
कारमध्ये पण सगळं होतं, डोसा बिसा, डोसा गेलाय सगळं.
तो डोसा एवढा थंड आहे की ते खायचं मन पण करत नाही.
बघितलं, डोसा थंड आहे. हा, डोसा थंड आहे. तर डोसा होता, म्हणजे ऍडजस्टमेंट असं काय नाहीये, फक्त हे पाहिजे ते पाहिजे आणि फिरायचं पण आहे आणि सगळं पाहिजे.
<laughs>
एवढी मोठी झाली आता, हे बघा, एवढी मोठी,
हाईट आहे. तू शोल्डर खाली कर, मग बघूया.
एवढी मोठी, एवढी माझ्या हेड एवढी आली आहे, तरी पण जाऊ दे, काय बोलायचं आता आहे ना.
हाय, शोल्डर खाली कर. एवढी आली.
तर आता आम्ही आलो इथे नाश्ता करू, ही करेल वडापाव खाईल.
तू पण खाणार आहेस?
नाही, मी नाही. चल, ते तिघ जण कुठे आहेत
इथेच असतील बघ.
बघ, ते लोक कुठे थांबले आणि तो कुठे थांबली बघ.
चहा हे काय ते
ते दोघ जण कुठे आहेत ते बघ तिथे आहेत.
तिथे बाबा, तिथे आई असते.
हा चल बघूया काय घेतलं त्यांनी. तो काय करतोय चिंटू, काय करताय तुम्ही, काय करताय?
झाला पण फोन. क्रीम रोल खातोय.
खाऊन नाही झालं आमचं.
हे बघा,
भेटलाच नाही का अजून?
आम्हाला तिथे ठेवलं आणि स्वतः इथे आले मस्त जागी.
भेटलाच नाही अजून? नाही अगं, ह्याने मागितलं म्हणून घेतला. अजून भेटलाच नाही.
काहीच नाही घेतलं अजून.
इथं इथं फ्रेश देते वडापाव घ्यायचं का?
आता मग तिला सांगितलं आणि आता इथे बनवताय, चालेल का?
बरं ठीक आहे, चालते ना, कर ना, कर ना तिथं.
किती धुक.
काय कुठे दिसत?
आम्ही आता किती वाजलेत? 7:50 व्हायला आलेत. ज्योतिबाला चाललोत आणि इथे रस्ता बघा.
आणि हा मंकी गाडी चालवून देत नाही.
नाही नाही.
फक्त बोलत होता.
हे काय टोल?
टोल
ओ टोल.
टोल.
फायनली आम्ही Kolhapur मध्ये पोहोचलो आहोत. तर आता आम्ही इथे डिनर करणार आहेत. खूप छान आहे, आम्हाला लांबूनच दिसलं. आतमध्ये जातो आणि मग तुम्ही बघू शकता काय काय आहे. <laughs> नाही पडलंय, <laughs> छान आहे तो. इकडे मॅडम वडापाव दोन खाऊन झालेले आहेत आणि आता इथे डिनरची तयारी चालू आहे. आम्ही रामेष्टसाठी खिचडी मागवली आहे, तो काय खात नाहीये. रामो,
I have it.
Shreya मॅडम,
श्रेयू, त्याला ठेव इथे.
काय? हा.
श्रेया मॅडम तर ताट वगैरे सजवून रेडी आहे.
हे बघ काय बघ काय ते बघ आधी.
लिंबू कांदा सगळं ठेवलेलं आहे.
बघायचं तुम्हाला हे.
हो बघा, कोणी जेवू या नका जेवू, आम्ही आमचं ताट रेडी ठेवू.
तुला पुढच्या वर्षी Kolhapur ला सेपरेट आणतो भाऊ आमंत्रण देऊन. बाप बाप गणपती सुबक आहेत रे बा, खरंच सुबक गणपती आहेत.
श्रेय ये आमचा रूम. आम्ही इथे ऑलरेडी सामान ठेवलं आणि युजर्स छान आहे ना.
हो. मला हा रूम आवडला.
ए झोपायचे आणि सकाळी निघायचे. चला चला चला. हा, गुड मॉर्निंग. तर आज आमचा डे 1 आहे. माझी आंघोळ वगैरे सगळं झालंय. महालक्ष्मीच्या मंदिरात आम्ही जाणार आहे आता. सकाळी आम्ही 6 वाजले, थोडा थोडा लाईट पाऊस आहे. आम्ही सगळे चाललोय दर्शनाला.
हाय. पाऊस नव्हता पाहिजे.
पाऊस मोठा पाहिजे.
गाडी बघ, पडशील. घातलं असणार तुझा, छान आहे. चिकूला बघ, टोपड घातले.
पण दात नाही घेतला कोणाचं करायला पाहिजे.
इथून पाय पडा.
पूजेचा कॅमेरा आहे हा इकडे.
ए बघ.
तो बिचारा त्याची झोप नाही झाली आणि तो व्हिडिओ काढतो.
चला. झालं दर्शन. मावशी आणि मी आम्ही दोघींनी सेम सेम फ्रॉम झुडिओ. यस रेयू, तुझे दाखव. काका आणि रामेश आले. आज बाबूने आंघोळ नाही केली, आम्ही लगेच निघालो सकाळीच दर्शन घेऊन.
काय चाललंय?
सरा तिकडं, सरा तिकडं, तिकडं सरा.
हा, चल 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 चल.
पण आमचा बेबी फ्रेश दिसतो.
धर. बर.
बॉटल
काय ते मला गरम कर.
काय झालं?
दिला असता गरम करून तर काय झालं असतं?
मग तेच विषय ना.
गरम नाही देत.
तिला म्हटलं आम्ही पिशवी घेतो, तू आम्हाला गरम करून दे. ती म्हटली आला. एखाद्या हॉटेलमध्ये भेटेल. आता छोट्याच हॉटेलमध्ये थांबू असं स्नॅक्समध्ये, म्हणजे आपल्याला भेटेल. तुम्ही ते काल सांगितलं.
अशीच मंदिर असतं मला इकडे यांच्याकडे.
We are in Karnataka. मस्त आहे.
कलरफुल. वाव.
तृप्ती ताई, तृप्ती ताई, तृप्ती ताई.
अजून आहे फरा, अजून 2 तास. हात धुवायचा तुला?
पाणी तो अच्छा है का?
त्यांना नाही कळत. <laughs>
पीने को चलता है क्या? हिंदी पण नाही का?
नाही. हिंदी हिंदी नाही, मराठी नाही. YouTube, YouTube, YouTube.
तिला हसते खूप.
थांब. तुम्ही मग असेच कपडे घालता. चल, हा फोनवर चाललंय. पाणी भरायचंय त्याच्यात.
पाणी चांगलं आहे हापशाचं. ते गेला व्ह्यू.
अरे घेतलंय, घेतलंय. Welcome to Badami.
ये.
Vishnu गाय तीन पोरं. नरसिंहा इथे वरती स्वस्तिक आहे आणि.
ते मासे आहेत. छान वाटतंय ना?
सुंदर आहे. आपण तो स्टॉप पण नाही घेतला काही आणि आम्ही फिरून पण झाला.
तर छान ऊन पडलंय. आता पाऊस आला होता थोडा. छोट्या छोट्या गोष्टी आहे इथे. कार्तिक स्वामी, इथे छान गणपती आहे. काय बोलतायत काका?
चढायचं आहे का अजून? म्युझियमला काय काय इथून चढायचं?
ए ते बघ तिथे झरणा.
धरणा.
हे बघ कसं आहे आर्किटेक्चर. किती किती छोट्या छोट्या गोष्टी आहेत डिटेल मध्ये एकदम. जिथे जाऊ तिथे काहीतरी नवीनच आहे.
आई, माझ्या आईने मागे काय ग? हे बघ. काय म्हणतात छोट
इथे छोटा चप्पल नेली ह्याची कोणीतरी बाहेर. कुठे नेली ह्याची चप्पल?
मंदिरात.
तिकडे Kolhapur ला नेली तुमची चप्पल. आंघोळ नाही करून गेलता ना मंदिरात, म्हणून मंदिरात आंघोळ नाही करून गेला, शिक्षा दिली देवाने. <laughs> बघा काका. माझ्या.
मी आलेलो आहोत Humpi मध्ये.
आता ना.
माझी लाईटच नाही.
ए श्रेया, तुला लाईटी नाही भेटती, थांब जरा.
अरे काहीच नाही इथे.
नाही नाही, थोडं थांब.
काकांना माहितीये, सब मालूम है.
ओ वाव, किती छान भेटला रूम.
अरे ओ.
शूज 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 शूज.
ए अरे आले आले बाबा. ए ए.
छान भेटला ना कलर पण किती छान आहे बघ ना.
माझा बाबू बबी. हा बाबू, हळू हळू.
इथून स्काय कलर तिथून आलं.
ये ये काका, दोन पाहिजे.
इथं गाडी टाकणार आहे तुम्ही तिकडे. दोनदा काय आता 24 रुपये काय पण काम मला खर्च करा, पण खायला घालतो त्याच्या तेवढा पैसे.
तेवढं चांगलं.
हॅलो, तर आता आम्ही जेवायला आलो इकडे Humpi मध्ये.
हाय.
सगळं आम्ही फ्रेश वगैरे झालोय, कपडे वगैरे चेंज केली आहे. तर आता इथे मँगो ट्री हॉटेल आहे, इथे आम्ही जेवायला आलोय. होय, तिकडे ना इकडे.
वरून पण खाल्लं ना.
ए हिंदी गाणे.
असं कर ना.
त्यांचं विसर्जन आहे ना आज.
कोण माणूस हो.
हा
आता तिथे होता आपण गाडीवाले, पण आता इथे कसं मला
मँगो ट्री हॉटेलचं नाव.
हा, ते पण आहे. इकडे शूज काढायचे.
इकडे शूज काढायचे सगळे.
बघा परत त्याची.
इथून आतमध्ये जाईल.
कुठे हाय रे? चालू कुठे रे? तुला जायचं तुम्हाला चल.
वॉश.
सगळं चल.
बाहेर. ए मावशी, इकडे मध्ये. मस्त सिटिंग एरिया आहे, मस्त, खूप छान डेकोरेशन वगैरे.
तेव्हा तिकडे ते ड्रॉइंग पण आहे.
उद्योग, नुसते उद्योग असतात ह्याला.
हे बघ ना, इथे ड्रॉइंग आहे सगळं.
त्यांचा मेन्यू कार्ड आहे.
सेट बाबा सेट.
उलटा वेळ फॅन बंद करायचा.
रेट्स पण एकदम, कॉस्टिंग पण म्हणजे ठीकठाक आहे.
नो.
ही त्यांची special mango tree special thali, South Indian.
ए, स्पेशल थाली घ्यायची.
लंच आणि डिनरसाठी.
सगळं आहे त्याच्यामध्ये.
हे काय ना.
आमची थाली आलेली आहे, साऊथ इंडियन प्लेट्स. काय काय आहे सांग मला.
बापरे, रसम आहे, भोपळा आहे, माहित नाही, खूप वेगवेगळ्या भाज्या आहेत.
आणि हा.
मुगाची भाजी आहे. आणि ही थोडीशी आंबट कर्ड
कर्ड राईस आहे.
कर्ड राईस.
राईस आहे, स्वीट राईस आहे, शिरा टाईप, दही,
हम्म.
कर्ड.
दोन प्रकारचे लोणचे आहेत आणि इतकं सुंदर आहे,
हम्म. हम्म. <laughs> काकांमुळे आलो आपण.
असं वाटतच नाही बाहेर आणलं. Thanks, big big thanks.
काका, thank you. <laughs> Before after. माझ्या आधी मावशी खाते, अजून संपवते. माझ्या इथे वाट्या सगळ्या संपल्यात. बस, दहीचं नाही खात मी जास्त, दहीचं काय. काका जेवतायत, उरलेलं श्रेयाचं बिचारे खातायत. <laughs> पप्पा लोकांचं असंच असतं.
हँड वॉश करून ये.
जा. आमचं सगळं जेवण झालं. भू आलाय, दरवाजा उघडायचा. आपली गाडी नाहीये ती, ती नाहीये, तिकडे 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 ते बघ. बाय, टाटा. चल दीदी.
ते.
अरे गप ना. चल, बाय.
चला चला.
Bye bye. <laughs> हा, मस्त खाना पिना हो गया है. आता उद्या आमचा Humpi मध्ये डे 1 असेल. इथे आम्ही दोघी बघायला आलोय वॉक करत करत. खूप छान मोठा मोठा गणपती. जसं मुंबईला असतं तसंच इथे पण आहे.